New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्यातील सर्व महापालिकेचे आयुक्त, सर्व जिल्हा प्रशासन अधिकारी, अवर्ग नगरपालिकांच्या मुख्य अधिकाऱ्यांची पुणे येथे दोन दिवसीय निवासी कार्यशाळा झाली. या कार्यशाळेत इचलकरंजी महापालिकेच्या जीएसटी परताव्यासह शहराच्या विकासाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या विविध प्रश्नी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी सकारात्मकता दर्शवल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे येथे पंधरा आणि सोळा मे रोजी आयुक्त तथा संचालक, नगर परिषद संचालनालय, महाराष्ट्रातील सर्व महापालिकांचे आयुक्त, सहआयुक्त, अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता आणि सर्व जिल्हा प्रशासन अधिकारी, अवर्ग नगरपालिकांच्या मुख्य अधिकाऱ्यांची दोन दिवसीय निवासी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या समवेत बैठक झाली. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनी इचलकरंजी महापालिकेचा प्रलंबित जीएसटी परतावा आणि पाणी पुरवठा योजना, केंद्र आणि राज्य सरकारच्या रस्ते विकास यासह शहरी विकासाच्या विविध योजनांमधील महापालिकेचा हिस्सा कमी करण्याबाबत मागणी केली. या मागणीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. ही बाब महापालिकेच्या भविष्यातील कामकाजाच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त ठरणार असल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं.